मुलाच्या वाढदिवसाची पार्टी करताना झालेल्या वादात उदगाव तालुका शिरोळ येथे कृष्णा नदीच्या पात्रालगत असलेल्या जॅकवेलजवळ लखन सुरेश घावट उर्फ बागडी, वय 35, राहणार मच्छी मार्केट परिसर जयसिंगपूर याच्या डोक्यात दगड घालून ठेचून निर्घृण खून केल्याची घटना रविवारी दुपारी 3च्या सुमारास घडली. या घटनेने जयसिंगपूर व उदगाव परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या खून प्रकरणी अक्षय माने, संकेत हंबर, अमीन राजपूत, अमित सांगावकर, प्रथमेश उर्फ गोट्या पवार, अरविंद माळी सर्व राहणार जयसिंगपूर यांच्या विरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर यातील चौघांना जयसिंगपूर पोलिसांनी रात्री उशिरा अटक केली. अन्य दोघांच्या शोधासाठी पोलीस रवाना झाले आहेत. याबाबतची फिर्याद योगेश सुरेश घावट यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे. अधिक मिळालेल्या माहितीनुसार लखन घावट यांच्या मुलाच्या वाढदिवसाची पार्टी करण्यासाठी 5 मित्रांसोबत कृष्णा नदी पात्रालगत असलेल्या उदगावला पाणी पुरवठा करणाऱ्या जॅकवेल जवळ गेले होते. पार्टी दरम्यान किरकोळ कारणावरून वाद झाला. या वादाचे रूपांतरण मारामारीत झाले आणि त्यात एका साथीदाराने लखनच्या डोक्यावर दगडाने जबर प्रहार केला. गंभीर जखमी अवस्थेत त्याला सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. तेथे उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच उदगाव येथे जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. रात्री उशिरा शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करीत आहेत.